जरांगे पाटलांच्या उपोषणाचा तिसरा दिवस आहे आणि पाटलांची तब्येत खालावली. अंतरवाली सराटीमध्ये हजारोच्या संख्येने जे आहे मराठा बांधव या ठिकाणी एकत्रित आलेला आहे. फक्त पाटलांची तब्येत बिघडली. सगळे आरक्षणासाठीच आपण इथं आलेलो आहोत, पण पाटलांची तब्येत, जरांगे पाटलांची तब्येत जी आहे ती आपल्यासाठी खूप महत्त्वाची आहे. आज आंतरवाली सराटीमध्ये आपण पाहू शकतो हजारोच्या संख्येने मराठा बांधव. हे आहेत गरजवंत मराठा, गरजवंत मराठा आंतरवाली सराटीमध्ये या ठिकाणी आलेला आहे. जेवढा या ठिकाणी मराठा बांधव आहे तेवढाच मराठा बांधव जे आणि त्यांच्या गाड्या ज्या आहेत आता या क्षणाला बाहेर थांबलेला आहे मित्रांनो. आणि ह्या फक्त आता या क्षणाला रात्री एकत्रित आलेला आहे, कारण पाटलांची तब्येत खालावली आहे. सर्वांनाच काळजी लागलेली आहे जरांगे पाटलांच्या तब्येतीची आणि गरजवंत मराठांना पाटलापेक्षा महत्त्वाचं काहीच नाही आहे. पार्किंगला जागा शिल्लक नाही आहे आंतरवाली सराटीमध्ये. जिकडे जावं तिकडे फक्त मराठा बांधव, कारण आम्हाला पाटलांची तब्येत महत्त्वाची आहे. ह्या बहिऱ्या आणि आंधळ्या सरकारला आज या ठिकाणी आंतरवाली सराटी सुरू असलेल्या पाटलांची तब्येत दिसत नाही आहे, बिघडलेली. नेमकं सरकार काय करत आहे कळत नाही. आणि ही काहीच नाही, यापेक्षा दुपटीनं समाज रात्रीतून आणि सकाळपर्यंत एकत्रित येणार आंतरवाली सराटीमध्ये. एक मराठा लाख मराठा, 6 कोटी मराठा.